लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय धक्कादायक सूचना जाहीर झाली. अधिवेशन संपल्यानंतर आम्ही लगेच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता देऊ असं देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणाले होते. आता अधिवेशन संपले, पैसे द्यायला ते तयार आहेत, पण लगेच केंद्र शासनाच्या एका रिझर्व्ह बँकेकडून सूचना आली. रिझर्व्ह बँक ही बँकांची बँक आहे, राज्य सरकारला पैसे देणारी ही बँक आहे आणि त्यांनीच राज्य शासनाला एक सूचना दिली. मग आता बहिणींना पैसे येणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न तयार झालेला आहे. बहिणी चिंतेत आलेल्या आहे, कारण की डायरेक्ट रिझर्व्ह बँकेकडून राज्य शासनाला सूचना आलेली आहे. राज्य शासन पैसे द्यायला तयार आहे, पण रिझर्व्ह बँकेची ही सूचना आल्यामुळे आता बऱ्याचशा महिलांना पैसे मिळणार नाही. तुम्हाला पैसे मिळणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आता उरत आहे. कोणत्या महिलांना पैसे मिळणार? आता सर्वच महिलांना पैसे मिळणार नाही, कारण की रिझर्व्ह बँकेची जी सूचना आलेली आहे राज्य सरकारला ती खूप महत्त्वाची आहे. र-, अधिवेशन संपलं की आम्ही लगेच पैसे देऊ, स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. ते काय म्हणाले होते हे एकदा ऐका.
ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
ही बात आता पहा, बऱ्याचशा न्यूज चॅनलवर तुम्ही ही बातमी बघितली असेल. देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणत आहेत की आम्ही लाडक्या बहिणींना पैसे अधिवेशन संपले संपले देऊ. आता पहा, अधिवेशन संपलं, एकवीस तारखेला शनिवारीच अधिवेशन संपलं, पैसे वाटपाला सुरुवात होणार रे होणार, काही तासच उरलेले आहेत की त्याचंच रिझर्व्ह बँकेकडून एक मोठी सूचना आली आणि आता कोणत्या बहिणांना बहिणींना पैसे मिळणार? आता सर्वच बहिणींना पैसे मिळणार नाही. तुमच्या जिल्ह्यातून काही महिला कॅन्सल झालेल्या आहेत, सर्व महिलांना हे पैसे देता येणार नाही अशी त्या ठिकाणी आता एक शंका निर्माण होत आहे. तर रा-, सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत की फार सिरियस विषय आहे बघा. राज्य सरकार पैसे द्यायला तयार आहे, आमच्याकडे पैसे आहेत, तिजोरीमध्ये निधी उपलब्ध आहेत, सरकार म्हणत आहे, पण रिझर्व्ह बँकेने दिलेली सूचना आता त्यांना ती पाळावी लागणार आहे. राज्य सरकार यावर काय निर्णय घेणार आहे हा महत्त्वाचा विषय इथून पुढे तुमच्यासाठी जाणून घेणं गरजेचं आहे. पहा, काही तासच उरलेले आहेत तुमच्या खात्यात पैसे यायला आणि जर ही सूचनेवर जर सरकारने निर्णय घेतला तर लाडकी बहीणच कदाचित तुम्हाला त्याचे पैसेच मिळणार नाही. तुमचं नाव ते यादीत आहे का पैसे न मिळण्याच्या महिलांमध्ये? पहा, काही महिला कॅन्सल झालेल्या आहेत. पुण्यामध्ये सत्तर हजार महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, फार सिरियस गंभीर विषय आहे लाडकी बहीण योजनेविषयी. पहा, पाच वर्ष चालणारी योजना तब्बल एकवीसशे रुपये प्रति महिना जरी म्हटलं तर वर्षाला पंचवीस हजार रुपयाच्या पेक्षा जास्त पैसे आणि पाच वर्षात जवळपास सव्वा लाखाच्या वर पैसे तुम्हाला मिळणार होते. पण आता काय होतंय, तुमचं नाव यादीतून बाहेर जाणार का, तुम्हाला पैसे मिळणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी तुम्हाला रिझर्व्ह बँकेने राज्य सरकारला काय सूचना दिली ते जाणून घेणं गरजेचं आहे. तुमच्या जिल्ह्यातून महिला कॅन्सल झाल्यात का, तुमच्या खात्यात पैसे येणार की नाही, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. पहा, रिझर्व्ह बँक काय आहे हे एकदा लक्षात घ्या. राज्य सरकारने काय याच्यावर निर्णय घेतला, राज्य सरकारला त्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत हे एकदा जाणीवपूर्वक समजून घ्या. माझ्या माता भगिनींना तुम्हाला विनंती आहे, तुम्ही कुठलं काम करत असाल ते ते थोडंसं बाजूला ठेवा, कारण की लाडक्या बहिणींचा सहावा हप्ता तुमच्या खात्यात येणार की नाही हे ठरणार आहे. ही सूचना तुम्ही लक्षपूर्वक जाणून घ्या. पहा, मोफत योजना ज्या आहेत, ज्या सरकारने लागू केल्या होत्या, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना, लाडका शेतकरी योजना, लाडका भाऊ योजना, मोफत वीज योजना, असंख्य योजना सरकारने चालू केल्या होत्या आणि या योजनेचा राज्याच्या तिजोरीवर ताण येऊ शकतो अशी सूचना रिझर्व्ह बँकेने त्या ठिकाणी सरकारला दिली आणि राज्य सरकारने सहावा हप्ता थांबवला की काय यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पहा, अधिवेशनापूर्वीच अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षाला उत्तर देताना स्पष्टपणे बहिणींची बाजू मांडली होती. आम्ही बहिणींची एकही योजना बंद करणार नाही, पैसे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. ही बातमी शंभर टक्के खरी होती. शंभर टक्के तुम्हाला पैसे येणार होते, शंभर टक्के तुमच्या खात्यात सरकार पैसे टाकणारच होतं. पण रिझर्व्ह बँकेने दिली सूचना, रिझर्व्ह बँकेने एक रिपोर्ट, एक सूचना, एक परिपत्रक त्या ठिकाणी राज्य सरकारला दिलंय. तर आता मग त्यामुळे काय होणार, सगळ्या महिलांना पैसे मिळणार नाही, काही महिला यातून बाद होतील, काही महिला अपात्र होतील. तुमच्या जिल्ह्यातून तुमचं नाव आहे का अपात्रच्या लिस्टमध्ये ते पहा, पण त्याआधी रिझर्व्ह बँक नेमकं काय म्हणाली हे एकदा समजून घ्या आणि लगेच आम्ही तुम्हाला सांगू की तुमचं नाव यादीत आहे का, तुम्हाला पैसे येणार का. कारण की पहा, आता फक्त दहा तास बारा तासच उरलेले आहेत पैसे यायला आणि लगेच रिझर्व्ह बँकेने चिंता व्यक्त केली, मग राज्य सरकारचं काय काम आहे हे त्या ठिकाणी तुम्हाला आता जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आता लक्षपूर्वक ऐका. पहा, अडीच कोटी महिला ज्या होत्या, पहा अडीच कोटी महिलांना लाभार्थी महिला होत्या ज्यांना आतापर्यंत हप्त्यांचे पैसे आले. आता तुम्हाला आले का नाही कमेंट करा, कारण तुम्हाला आले नसतील मागचे पैसे तर कदाचित मागचे जातील आणि पुढचे जातील, त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. पुढील हप्त्याची वाट महिला बघत होत्या. नागपूरमध्ये सुरू असलेलं हिवाळी अधिवेशन, त्या चालू अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं की अधिवेशन संपू द्या, आम्ही लगेच पैसे टाकू. आणि आता अधिवेशन अखेर संपलं, पैसे टा वाटपाची तयारी झाली, निधी मंजूर झाला, पैसे टाकायचेच आहे की लगेच रा रिझर्व्ह बँकेची सूचना आली. आता रिझर्व्ह बँक नेमकं काय आहे ते एकदा थोडंसं समजून घ्या. रिझर्व्ह बँक ही अशी बँक आहे की जी बँकांची बँक आहे. देशामध्ये लाखो बँक असतील तर त्या बँकांवर अंकुश ठेवणारी रिझर्व्ह बँक आहे. मग सरकारला पैसे लागत असतील तर ते रिझर्व्ह बँकेतूनच मिळतात. केंद्र सरकारला लागू द्या, राज्य सरकारला लागू द्या, ते रिझर्व्ह बँकेमार्फतच मिळतात. पैसे छापण्याचं काम करणारं जी कोण काम करत असेल तर ते रिझर्व्ह बँक आहे. देशामध्ये सर्व पैसे छापले जातात रिझर्व्ह बँकेनुसार. मग लक्षात घ्या, रिझर्व्ह बँक ही पैसे देणारी एक संस्था आहे असं लक्षात घ्या. आणि त्यांनी ज्यावेळेस सूचना देते त्यावेळेस पैसे वाटपाचा मार्ग बंद होतो, नियम बदलले जातात आणि मग काही महिलांना पैसे मिळणार नाही. तर सूचना काय दिली त्यांनी हे एकदा लक्षपूर्वक घ्या की लाडकी बहीण योजनेसंदर्भात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने काय सूचना दिली, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय म्हणाली, त्यांनी एक रिपोर्ट सादर केला, एक रिपोर्ट सादर केला ज्याचं नाव आहे Reserve Bank of India States of Finance Study of Budgets चोवीस पंचवीसचा रिपोर्ट जारी केला. या रिपोर्टमध्ये ते असं म्हणाले आहेत की पहा, हे ज्या काही योजना आहेत, कल्याणकारी योजना जे राज्य सरकारने सुरू केल्या आहेत, आता ही सूचना सर्वच राज्यांसाठी आहे, पण त्यातच लाडक्या बहिणींवर त्याचा काय परिणाम होणार, तुम्हाला पैसे मिळणार की नाही, आता हा महत्त्वाचा प्रश्न इथे उरत आहे. पहा, अडीच कोटी चार पॉईंट सात म्हणजे चार कोटी सत्तर लाख महिला मतदार महिला आहेत, त्यापैकी अडीच कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे. आता पुढचे पैसे येणार की नाही हे कायवरून ठरणार की सूचना काय दिली. आता पहा, रिझर्व्ह बँक काय म्हणाली की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजना आहेत, तर त्यावरून चिंता व्यक्त केली. ते म्हणाले फक्त हीच योजना नाही तर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज, युवकांना देण्यात येणारे भत्ते, महिलांसाठीच्या इतर योजना, अशा सवलतीवरून रिझर्व्ह बँकेने चिंता व्यक्त केली. ते म्हणाले सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधांच्या विकासावरती खर्च करण्यासाठी निधींची कमतरता भासू नये म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने राज्यांना त्यांच्या मोफत योजनांच्या खर्चावरती नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिलेला आहे. म्हणजेच ते काय म्हणाले आहेत पहा, आता रिझर्व्ह बँक काय आहे आणि तिचं काय काम काय असतं हे तुम्हाला समजलेलं आहे. पण रिझर्व्ह बँक काय म्हणाली आहे की तुमच्या तिजोरीवरती ताण येऊ शकतो आणि हेच होत असताना पहा सरकारने काय केलं, पंधराशे रुपये आम्ही देऊ असं म्हटले होते, आता एकवीसशे देऊ अशी त्यांनी जाहीर केली. आणि पहा त्याच वेळेस म्हणजे ज्यावेळेस निवडणूक सुरू होती, योजना लागू होती, पाच हप्ते म्हणजे दोन तीन हप्ते आले होते, त्यावेळेस कॅग कॅग ही नावाची संस्था आहे. पहा पैशांचा विषय आहे, क्लिअर कट लक्षपूर्वक पहा, तुम्हाला पैसे येणार की नाही आता ह्यावरून ठरणार. कॅग नावाची एक संस्था आहे बघा, भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षक नावाचे एक विभाग असतं, जी राज्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे, राज्याकडे पैसे आहेत का, योजना सुरू ठेवणं फायद्यात राहील का, याविषयी अभ्यास करणारी एक संस्था आहे जिचं नाव कॅग आहे. कॅग काय म्हटलं होतं की दोन हजार तीस पर्यंत महाराष्ट्राला दोनशे त्र्याहत्तर लाख कोटींचं कर्ज फेडावं लागेल. म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचं म्हटलं होतं. पहा नाजूक आहे, राज्याच्या सरकारवर म्हणजे जे तिजोरी आहे त्यावर भार पडत आहे आणि हा कर्ज भागवण्यासाठी कॅगने सरकारला उत्पन्न वाढवण्याचा सल्ला त्या ठिकाणी दिला होता. मग आता पहा पंधराशे रुपये आधी होते, आता वाढवले एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये तुम्हाला लगेच मिळणार नाही. आता तुम्हाला पैसे कधी मिळतील आणि तुम्हाला खरोखर मिळतील का, तुमचे नाव यादीतून कट होतील का, हे पुढे सांगणारच आहे. पण पहा पहिले होती जी तरतूद होती ती कमी होती आणि आता पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करण्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुरवणी मागणीमध्ये चौदाशे कोटी रुपये एक्स्ट्रा त्या ठिकाणी मागून घेतलेले आहेत. अशा प्रकारचं त्या ठिकाणी हे होतं. पण आता काय झालं पहा, एकवीस तारखेला अधिवेशन संपलं, अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या केल्या, त्यानंतर पत्रकार परिषद झाली मुख्यमंत्री साहेबांची. ते काय म्हणाले होते की पस्तीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस पहिलं अधिवेशन होतं निवडणुकीनंतर, ते कुठल्याही सरकारचं असू द्या, तर त्यामध्ये पुरवण्या मागण्या घेतल्या जातात, ज्यामध्ये नवे काही मागण्या नसतात पण पुरवण्या मागण्या म्हणजे मागच्या बजेटमध्ये जे होतं तेच ठेवलं जातं, पण त्यामध्ये अजून अधिकचे पैसे त्या ठिकाणी पुरवण्या मागण्या हे मागितल्या जातात, सप्लिमेंटरी नीड्स असं त्याला आपण म्हणूयात. मग ते मागण्या केल्या, त्या मागण्या मंजूरही होताना दिसल्या, व्यवस्थित चर्चा झाली, काही विधेयकं त्या ठिकाणी मांडण्यात आली, ती मंजूरही झाली. पण तिकडून सूचना रिझर्व्ह बँकेची आली की आता पहा पैसे तुम्ही अंकुश ठेवा. रिझर्व्ह बँक असं म्हणताय की तुम्ही पायाभूत सुविधावर लक्ष द्या, म्हणजे उदाहरणार्थ M I D C develop करा, कारखाने त्या ठिकाणी स्थापन करा, हॉस्पिटल्स बांधा, रस्ते बनवा, शाळा तयार करा, यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च व्हायला पाहिजे. आणि त्या प्र जर तुम्ही मोफत योजनेवर जास्त खर्च केला तर ह्या ज्या पायाभूत सुविधा आहेत म्हणजे हॉस्पिटल, शाळा, रस्ते, पूल, धरणं, पाटबंधारे या गोष्टींवर पैसे खर्च करायला तुमच्याकडे पैसे कमी पडतील आणि ज्यामुळे सरकारच्या पायाभूत सुविधेकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे असंच त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं आहे. पण आता मग ल बंद होणार का योजना, महिलांना पैसे मिळणार नाही का, हा महत्त्वाचा प्रश्न इथे मोडतोय. कोणत्या महिलांना पैसे मिळणार, कोणत्या महिलांना पैसेच मिळणार नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आता इथून पुढे उपस्थित होत आहे. तर लक्षात घ्या, राज्य सरकार म्हणत आहे की आमच्या तिजोरीमध्ये आम्ही तरतूद आम्ही आधीच करून ठेवलेली आहे. त्यांनी पंधराशे रुपये देण्यासाठीची वर्षभराची तरतूद आधीच अर्थसंकल्पात केलेली आहे. ते म्हणते आम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलेलं आहे, कुठली योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. तर आणि कॅगने सुद्धा काय सांगितलं, योजना बंद करू नका असं कुणीच म्हटलं नाही, पण कॅग काय म्हणालं होतं की तुम्ही उत्पन्न वाढवा, राज्याचं उत्पन्न वाढवा. आणि खरोखर मागच्या सरकार म्हणजे आत्ताचे महायुती सरकार आहे त्यांनी अगदी लाखो जे त्या ठिकाणी व्यवसाय आहेत तर ते वृद्धीला त्यांनी हे दिलेलं आहे. बाहेरून त्यांनी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. महाराष्ट्र पहिलाही एक नंबर होता आणि आताही एक नंबर राहील अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. नक्कीच राज्यामध्ये उत्पन्न प्रचंड वाढणार आहे आणि नक्कीच महिलांना पैसे सुरळीतपणे पुढे मिळणार आहे अशी त्या ठिकाणी आशा आपल्याला दिसत आहे. कारण की राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस, दोन त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ, त्याचबरोबर अजितदादा हे देखील जबरदस्त रीतीने कार्यक्षमतेने काम करत आहे. तर नक्कीच आपण अशी आशा करूयात की राज्याचं उत्पन्नही वाढेल आणि नक्कीच तुम्हाला सहावा हप्ता येणाऱ्या आठ दिवस आठ आठ तासात, दहा तासात, बारा तासात तुमच्या खात्यात आलेला बघायला मिळेल. त्याविषयी आपण तुम्हाला शुभेच्छा देऊयात. तर नक्कीच अशा नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.